नमस्कार मित्रांनो, AgriKatta YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, bmc कार्यकारी सहाय्यक या पदासाठी एकूण 1846, यामध्ये ज्या क्वालिफाईड महिला आहेत त्यामधील काही महिला इतरही परीक्षा दिलेल्या आहेत. त्यांनी दुसऱ्या कोणकोणत्या परीक्षा दिलेल्या आहेत आपल्याला याची माहिती हवी असेल तर सदरील PDF आपल्याला AgriKatta Telegram चॅनलवर मिळणार आहे. या महिला अशा आहेत ज्यांनी दुसऱ्याही परीक्षा दिलेल्या आहेत आणि या परीक्षेच्या निकालामध्ये त्यांचे नावे आहेत. आपल्याला ही PDF बघायची असेल तर AgriKatta Telegram channel join करा आणि त्या ठिकाणाहून ही PDF download करू शकता. ह्या महिला अशा आहेत ज्या bmc कार्यकारी सहाय्यक परीक्षेमध्ये पहिल्या 1846 विद्यार्थ्यांमध्ये या समाविष्ट आहेत. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा आणि PDF मटेरियलसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. धन्यवाद.